केंद्र सरकारची मोठी घोषणा, 4 कोटी लोकांना होणार फायदा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या केंद्रीय अर्थसंकल्प सादर करत आहेत. यावेळी त्यांनी मोठी घोषणा केली आहे. रोजगार आणि कौशल्य विकासाशी संबंधित 5 योजनांसाठी केंद्र सरकारने पेटारा उघडला आहे. या योजनांसाठी 2 लाख कोटींची तरतूद करण्यात येत असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. या योजनांचा एकूण 4 कोटीहून अधिक लोकांना फायदा होणार असल्याचंही सीतारामन यांनी स्पष्ट केलं. केंद्रातील मोदी सरकारचा हा 13वा अर्थसंकल्प आहे, तर निर्मला सीतारामन यांचा हा 7वा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्प सादर करताना निर्मला सीतारामन यांनी मोठी घोषणा केली आहे. रोजगार आणि कौशल्य विकास प्रशिक्षणाशी संबंधित 5 योजनांसाठी 2 लाख कोटींची तरतूद करण्यात येत आहे. या योजनातून 4.1 कोटी लोकांना रोजगार आणि कौशल्याची संधी मिळणार आहे. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेची मुदत 5 वर्षासाठी वाढवण्यात आली आहे, अशी माहितीही निर्मला सीतारामन यांनी केली आहे. इकॉनॉमी चमकत आहे. जागतिक अर्थव्यवस्था अडचणीत आहे, पण भारतीय इकॉनॉमी चमकत आहे. गरीब, महिला आणि अन्नदाता यांना आम्ही हा बजेट अर्पण करत आहोत. आमच्या सरकारच्या कामांवर लोकांचा विश्वास आहे. भारतात महागाईचा दर 4% आहे. लोकांनी आमच्या सरकारवर विश्वास दाखवला आहे. लोकांना आमच्या धोरणांवर विश्वास आहे, असं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. 9 प्राधान्य: कृषी, रोजगार, सामाजिक न्याय, विनिर्माण आणि सेवा, शहरी विकास, ऊर्जा विकास, नवाचार, अनुसंधान आणि विकास, पुढच्या पिढीसाठी सुधारणा, आंध्र प्रदेशासाठी विशेष घोषणा. आंध्र प्रदेश वेगळा झाल्यानंतर राज्यातील नव्या राजधानीसाठी विशेष योजना लागू करण्यात येणार आहे. आंध्रातील प्रकल्प आणि केंद्रातील प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. आंध्र प्रदेशाला अतिरिक्त निधी देण्यात येणार आहे. आंध्र प्रदेशातही इंडस्ट्रियल कॉरिडॉर निर्माण करण्यात येणार आहे. तसेच आंध्र प्रदेशाला 15,000 कोटी देणार असल्याचीही घोषणा त्यांनी केली आहे. महिलांच्या विकासासाठी 3 लाख कोटी. महिलांचा विकास म्हणजे देशाचा विकास आहे, असं सांगतानाच महिलांच्या विकासासाठी 3 लाख कोटींची तरतूद करण्यात येणार आहे.